मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण संदर्भामध्ये लाडक्या बहिणीला आनंदाची बातमी, गुड न्यूज. आजपासून तुमच्या खात्यात 1500 रुपये जमा होत आहेत. महत्त्वाचे चेक करून घ्यायचे, 1500 रुपये खात्यात आलेले आहेत का? पात्र महिलांच्या खात्यात हे पैसे जमा होणार आहे. कोणकोणत्या महिलांना पैसे मिळणार आहेत सविस्तर माहिती अजितदादा पवार यांनी सुद्धा सांगितलेली आहे. आजपासून 1500 रुपये खात्यात जमा होणार आहे. फक्त पात्र ज्या महिला असतील याच महिलांच्या खात्यात हे पैसे जमा झाले. चेक करायचं सर्वांनी. फेब्रुवारीचा जो हप्ता आहे, तुमचं DBT जे खातं आहे, लिंक आहे, त्याच खात्यात पैसे मिळत आहे. खुशखबर सगळ्या लाडक्या महिला, फेब्रुवारीचा 8वा हप्ता तुमच्या खात्यात जमा झाला आहे, त्याचं वाटप सुरू झालेलं आहे. अनेक जिल्ह्यामध्ये हे पैसे जमा झालेले आहेत. तुम्हाला सुद्धा मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे पैसे आलेत का? फेब्रुवारीचा 8वा हप्ता ही सगळ्या लाडक्या बहिणीसाठी एक आनंदाची बातमी मोठी आहे. आजपासूनच या पैशाचं वितरण सुरू झालंय, वाटप झालंय. 67 ते 68 लाखपर्यंत महिलांना हे पैसे येतील. चेक करायचे पैसे आज रात्रीपर्यंत सगळ्या महिलांना हे पैसे जमा होणार आहे. तत्पूर्वी तुम्हाला 7वा हप्ता आला होता का? 6वा हप्ता आला होता का? तुम्हाला 3 गॅसचे मोफत पैसे मिळाले आहेत का? त्यासोबत घरकुल, काल अनेक महिलांना घरकुलाचे पैसे मिळाले, 10 लाख महिलांना. तुम्हाला सुद्धा घरकुलाचे पैसे मिळालेत का? बांधकाम कामगारामध्ये ज्या ज्या महिलांनी फॉर्म भरला होता त्या महिलेला ते भांडे वाटप संच सुरू झाला आहे, शिष्यवृत्ती मिळाली आहे, तुम्हाला पण मिळालेत का 5000 रुपये? त्यासोबत भांडे वाटपाचा संच, त्याची सुद्धा कमेंट करायची आहे. नव्याने फॉर्म भरायला सुद्धा सुरुवात झालेली आहे आणि फक्त लाडक्या बहिणी ज्या आहेत या लाडक्या बहिणीला आता जिल्ह्यानुसार पैसे जमा होत आहे. विविध जिल्ह्यानुसार लाडक्या बहिणीच्या खात्यात पैसे जमा होत आहे. तुम्ही चेक करायचं आहे तुमचा जिल्हा आणि त्याचबरोबर तुमच्या खात्यात पैसे आलेत का? पैसे आले असतील तर हा व्हिडिओ बघायचा, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे, तिथं जायचं आहे, तुमचं स्टेटससुद्धा चेक करायचं आहे. त्यासोबत पैसे जमा झाले असतील तर तो स्क्रीनशॉट आपल्या व्हॉट्सअपच्या नंबरला पाठवायचा आणि कमेंट करायचे की या जिल्ह्यात तुम्ही बोलत आहे, या जिल्ह्यात मला पैसे जमा झाले, तुम्हाला 8वा हप्ता हवा आहे का, त्याची सुद्धा एक कमेंट करायची. तुमच्याकडे पिवळं रेशन कार्ड आहे का? त्यासोबत केसरी रेशन कार्ड आहे का? तुमचं उत्पन्न 2.5 लाखाच्या आतमध्ये आहे का? तुमच्या घरात कोणी सरकारी नोकरी नाही का? त्यासोबत तुमच्याकडे 4 व्हीलर आहे का? 5 एकरापेक्षा जास्त जमीन तुमच्या नावावर आहे का? या काही अटी शर्ती होत्या, त्याची पडताळणी होणार आहे. अंतिम पडताळणी अजून झाली नाहीये, अंतरिम पडताळणी सुरू आहे. तत्पूर्वी तुम्हाला 8वा हप्ता आला असेल तर गुड न्यूज आहे, म्हणजे इथून पुढे तुम्हाला सर्व हप्ते येत राहतील. महिला बालकल्याण मंत्री आदिती तटकरे यांनी सुद्धा सांगितले की आता लाडक्या बहिणीच्या खात्यात आम्ही पैसे वर्ग करत आहोत, त्यामुळे ज्या महिला अपात्र झाल्या असतील त्या महिलांना पैसे येणार नाहीत, परंतु आम्ही ते पैसे वसूल करणार नाहीत. नवीन GR सुद्धा आलेला आहे, त्यामुळे लाडक्या बहिणीला गुड न्यूज हीच आहे की आज आत्तापासून लाडक्या बहिणीच्या खात्यात पैशाचं वितरण सुरू आहे, पैसे येत आहेत, तुम्हाला चेक करायचे. रात्रीपर्यंत सगळ्या लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये पैसे आलेले असतील आणि ज्या लाडक्या बहिणीला 67 लाखापेक्षा जास्त आहेत राहिल्या त्यांना उद्याच्याला पैसे जमा होतील. म्हणजे एकंदरीत 24 तारखेपासून म्हणजे आजपासून ते 28 फेब्रुवारीपर्यंत सगळ्या लाडक्या बहिणीला पैसे जमा होतील. विथ न्यूजच्या वाल्याने सुद्धा माहिती दिली, स्वतः सरकारने सुद्धा त्या संदर्भात माहिती दिलेली आहे. फक्त अजूनही काही महिला आहेत ज्यांचा आधार लिंक ॲक्टिव्ह नाही, त्यांनी आपलं आधार लिंक ॲक्टिव्ह करून घ्यायचं आहे. जो चेक आहे 3500 कोटी रुपयाचा आता वर्ग केला आणि 3490 कोटी रुपये याचं वाटप सुरू आहे. तर तुम्हाला तुमच्या जिल्ह्यात पैसे आले असतील, चेक करायचं. संपूर्ण 36 जिल्ह्यामध्ये हे पैसे जमा होणार आहे. महत्त्वाचा व्हिडिओ, सगळ्या महिलांनी हा व्हिडिओ सर्वांपर्यंत शेअर करायचा आहे.